नमस्कार सर्वांना. तर आता बघा चिनबाबा कसा मस्त झोपलाय, नाही बघा. आणि तिची हीच खुर्ची आहे झोपण्याची. तिचा झोपायचा टाईम झाला की बराबर इथं येणार आणि इथं झोपणार. माणूस खुर्चीवर बसेल जरी असलं ना तर ती सतरा गरके घालणार. तर आपण तिथं बसेल असलं तरी ती दुसरीकडं झोपणार नाही, तिथंच येणार. तिकडं जाईल इकडं येईल बघायला, उठले का नाही उठले का नाही. तर आता मी ना व्हिडिओ काढत होते, म्हणजे रील्स काढत होते. तर मी बसेल होते खुर्चीवर आणि ती तिचं खाणं मी तिला खायला दिलं होतं, तिनं खाल्लं आणि तिला झोपायचं होतं. तर ती खुर्चीला टंगळली का उठ बुवा मला झोपू दे. पण म्हटलं रील्स काढून घ्या, मग उठून तिला खुर्चीवर ठेवून द्या. पण कसलं ते रील्स काढूस तर तिचे सतरा गरके झाले. इकडं पलंगाला टंगळायची, कॉटला कॉटला टंगळायची कमी बघ मी इकडं आले, तू माझ्या जागेवर बसशील, पण मला इथं पण नाही झोपायचं. टंगळून लगेच तिकडं गेली. मग गेली. अरे बापरे, बघा कशी झोपली. असा गोंडापणा तर लई येतो.